नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये 19% वाढ, तर इतर सर्व भत्त्यामध्ये 25% वाढीचा राज्य शासनाचा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाकडून राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मोठा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मूळ वेतनामध्ये 19% वाढ तर इतर सर्व भत्त्यामध्ये 25% वाढीचा राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्याच्या अधिपत्याखाली कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपन्या मर्या, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्या व महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्या या तिन्ही वीज कंपन्यांमधील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये चक्क 19% वाढ तर इतर सर्व भत्त्यामध्ये 25% पर्यंत वाढ करण्यात आली आहे. काल दिनांक 7 जुलै रोजी सह्याद्री अतिथीगृह येथे राज्य शासनाच्या ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली कार्यरत असणाऱ्या तिन्ही कंपन्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बैठक आयोजित करण्यात आलेल्या होत्या. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तिन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापकीय संचालक तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सदरच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर वेतन इतर भत्तेवाढीचा निर्णय घेतला. मूळ वेतन, इतर भत्ते तसेच परिवीक्षाधीन कालावधी मानधन. सदर तिन्ही कंपन्यांमधील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये 19% तर इतर सर्व प्रकारच्या भत्त्यामध्ये 25% पर्यंत वाढ करण्याचा मोठा निर्णय घेतला गेला आहे. तसेच सहाय्यक या पदावर नव्याने नियुक्त कर्मचाऱ्यांच्या करिता परिवीक्षाधीन कालावधीसाठी 5,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तर तांत्रिक कर्मचारी यांना देय होणारा 500 रुपयांचा भत्त्यामध्ये वाढ करून 1,000 रुपये इतका करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील वरील नमूद तिन्ही कंपन्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढ, इतर सर्व भत्त्यातील वाढीमुळे मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.